मुख्यमंत्र्यांना आमच्या शेतकऱ्यांकडूनच मदत. निलंगा तहसीलदाराच्या टेबलावर माकणीच्या सरपंचाकडून मदत. निलंगा तालुक्यातील माकणी येथील लोकप्रिय सरपंच राहुल माकणेकर यांनी मुख्यमंत्री आर्थिक सहायता व निलंगा महसूल प्रशासनाला आमच्या माकणी गावकऱ्यांच्या वतीने पैशाचे बंडल तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या टेबलावर ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व निलंगा महसूल प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवला. लातूर जिल्ह्यावर अतिवृष्टीसह मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत असल्याने शेतकऱ्यांवर मोठं संकट उभं राहिलं आहे. निलंगा तालुक्यावर सतत सुरू असलेला विसर्ग तसेच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याच्या शेतात गुडघ्या एवढं पाणी साचलं आहे. त्यामुळे पंचनामे महसूल विभागाच्या वतीने करण्यात येत नाही. जेव्हा शेतात जाण्यासाठी वाट मिळेल तेव्हाच आम्ही महसूल विभाग पंचनामा सोयीनुसार करेल, असे सांगितल्याने माकणी गावचे सरपंच राहुल माकणेकर चिडले. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका म्हणत चक्क तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या अंगावर पैशाचा बंडल टाकत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल विभागाने हे पैसे वाटून घ्यावे असे सांगत निषेध व्यक्त केला.
Audio Jungle. Audio Jungle.